भाजपच्या नवनिर्वाचित खासदार आणि अभिनेत्री kangana ranaut यांनी आपल्या मागणीने एकच खळबळ उडवून दिली आहे. खासदारकीची शपथ घेतल्यानंतर कंगना दिल्लीतल्या महाराष्ट्र सदनामध्ये दाखल झाली आणि महाराष्ट्र सदनातल्या मुख्यमंत्र्यांच्या सूट म्हणजेच दालनाची थेट मागणी केली. महाराष्ट्र सदनातल्या इतर रूम छोट्या असल्यानं मुख्यमंत्र्यांचा सूट द्यावा अशी मागणी तिनं केली आहे आणि त्यासाठी महाराष्ट्र सदनातूनच महाराष्ट्रातल्या एका बड्या नेत्याला फोन करून खटपटही केली. मात्र मुख्यमंत्र्यांचा सूट देता येत नसल्याचं स्पष्टीकरण महाराष्ट्र सदनने दिलंय आणि त्यामुळे महाराष्ट्र सदनामध्ये राहण्याचा निर्णय kangana ranaut बदलणार असल्याची चर्चा आहे.
असं जास्त दाखवा, ज्यादा दिखाओ दोनों.
दरम्यान कंगनावरून Sanjay Raut यांनी जोरदार टीका केली आहे. बघूया. बापरे, श्रीमतीजी हिमालय हिमाचल प्रदेशातून निवडून आल्यात, त्यांच्या निवासाची व्यवस्था हिमाचल भवन इथं व्हायला हवी. हिमाचल भवन इथं मुख्यमंत्री महोदयांचा खास कक्ष श्रीमतीजींना मिळत असेल तर काहीच हरकत नाही. महाराष्ट्राचे खासदार त्यांच्या हक्काच्या सदनामध्ये सिंगल खोलीमध्ये राहतायत श्रीमतीजी.
Zee चोवीस तास.